तर आज जाणार आहोत आपण वर्धेले. थोडंसं वायगावला जायचं आहे, पण आपण वर्धेहूनच जाऊ आता. आणि हे तर आपल्या इथं नेहमीच राहते. ह्याच तर एक फायदा आहे झाड लावायचा. मग आली ना अंकुशची गाडी, बसलो अंकुशच्या गाडीमध्ये आणि चाललो आम्ही वाढण्याला. कुठेही जायचं म्हणलं का अगोदर वाढवून यायला लागते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा बरं पटकन. आली ना वर्धेची ट्रॅव्हल्स. मग काय तिच्याच मागं लालपरी बी होती. आम्हाला वाटलं का वर्धेलाच चालली लालपरी, मग तिच्यापाशी गेलो, पण ते म्हणे आर्वीला चालली म्हणे. मग आलो ना आम्ही आम ट्रॅव्हल्समध्येच बसलो. मग ट्रॅव्हल्समध्ये काय जागाही नव्हती, खूप गर्दी होती ट्रॅव्हल्समध्ये, तरी बसलो, कसं मसं आलो. मग काय आलो ना बसस्टॉपवर वर्धेच्या. मग आता आम्ही पाहू राहिलो बसची वाट, तर बस लागायची होती, तर बसस्टॉप काय भरून आहे खचाखच पहा बरं, खूप गर्दी राहते. मग काय बस काही येस नाही. मी पाहू जाऊ जाऊ पण बस काही येस नाही. बसा म्हणलं तरी थोडंसं पाहू म्हणलं आपण वाट. बसस्टॉपवर थांबलो बा. मग काय लहान लेकरं संग असल्यावर काही विशेष नाही, त्याला पुढे ना पाडे चालूच राहते त्याचे. मग त्या पुढे गिडे खाणं चालू होते. मग काय थांबा म्हणलं आता बसनंच जाऊ म्हणलं, वायगावला जायसाठी बस लागायचीच होती. मग म्हणलं जाऊ बसनं. मग काय बस काही येच नाही. म्हणलं आता चला ॲटोनं जाऊ आपण, काही बसण्यात मजा नाही म्हणलं. जायला लागलो मग आम्ही आता ॲटोकडं. ॲटो पाहून राहिलो होतो आम्ही वायगावला कोणता जाते तिथं. मग भेटला नाही ॲटो, बसलो त्याच्यामध्ये, त्यात बसलो ना आलो वायगावले. पोचलो ना आम्ही आता वायगावले. मग काय आलो तिथं चहा पाणी घेतला, नाश्ता घेतला, त्याची आरती पूजा झाली, अक्षत लावली आणि संध्याकाळी जेवण केलं. इथेही बफेच होता. मग काय बफे असल्यावर काही टेन्शनच नाही राहत, आपल्या हातानं घ्या ना आपल्या हातानं खा. इकडं बाया बी जेवण करून राहिल्या होत्या. मग आजच्यासाठी एवढंच. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटा वाजवून द्या.